बैलगाडीचे मालक सध्या देवेंद्र फडणवीस आहे आणि बैलगाडी हा खेचणारे सध्या दोन जण बारामतीकर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळं नागपूरकरांचा वर्चस्वा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील. हे बघा, या सरकारला थोडी तरी लाज शरम असेल, नाहीतर विकून खाली असेल तर मात्र कारवाई करणार नाही. आणि थोडी जर असेल तर अशा व्यक्तीवर जो शेतकऱ्याला भिकारी म्हणतो, सरकारलाही भिकारी म्हणतो, जो शेतकऱ्यांचा अपमान करतो, सभागृहामध्ये रम्मी खेळतो, पत्ते खेळतो, काय ते गेम खेळतो, असे अशा ठिकाणी अशा जबाबदार लोकांचे कृत्य सरकारला आवडत असेल तर कारवाई करू नये, नाहीतर त्याला एक मिनिटसुद्धा त्या पदावर ठेवू नये. जर सरकारला कुठे ना कुठेतरी थोडेसा महाराष्ट्राच्या एकूण शेतकऱ्यांच्या संदर्भात जाण असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भात कळवळा असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भात थोडं तरी प्रेम असेल तर अशा ठिकाणी त्यांनी त्वरित कारवाई केली पाहिजे. अन्यथा हे सरकार शेतकऱ्यांच्या संदर्भात उदासीन सरकार आहे. या सरकारला शेतकऱ्यांच्या भावनाशी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही. शेतकऱ्यांचा रोज अवमान करणाऱ्यांना आणि शे कृषी मंत्र्यांना हे कृत्य करणाऱ्यांना हे पाठीशी घालणारं सरकार आहे असं त्याचा अर्थ होईल. आणि आम्ही राज्यभर या कृतीचा निषेध करत फिरू, सांगू की रमी खेळणारा मंत्री कृषी मंत्री आहे, तो महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हे राजकारण करतो आहे आणि राजकारण चाललं आहे, तर याचा उत्तर नक्की सरकारला द्यावं लागेल.
नगर नगर विकासाच्या कामांना मुख्यमंत्र्यांची परवानगी लागणार आहे अशी माहिती समोर येते आहे.
मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते की नाही मी अजून माहिती घेतली नाही, पण आता सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत, यांना मी मागच्या वेळेस अर्थ चुकीचा काढला होता. बैलगाडीचे मालक सध्या देवेंद्र फडणवीस आहे आणि बैलगाडी हा खेचणारे सध्या दोन जण बारामतीकर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळं नागपूरकरांचा वर्चस्वा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील. पण मी एक सांगतो की कुठे ना कुठेतरी या ठिकाणी बैलगाडींच्या ज्यांच्या हातात बैलगाडींच्या बैलांचे दोर आहेत ते ओढण्याचं काम, कासरी ओढण्याचं काम जोरात सुरू आहे, एवढा त्याचा अर्थ निघतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गिरीश महाजनांनी काल असंही म्हटलं की जर खरंच हनी ट्रॅपचे पुरावे असेल तर ते दाखवावे, आरोप कशाला?
कोण म्हणाले ते आता कळेल कोण कोण आहे त्याच्यात, ते दाखव ना, त्याचे पुरावे आहेत ते दाखवले जातील आणि सगळं ओपनही होईल.
गिरीश महाजन.
जरा बाबू धीरज रखो जरा, सब कुछ खुल जाएगा और सब ओपन हो जाएगा, असंच आमचं त्यांना सांगणं आहे.
भाऊ, हनी हनी ट्रॅपचं हनी ट्रॅपचं केंद्र नाशिक आहे का?
नक्कीच नाशिक आहे, सुरुवात नाशिक आहे, काही पुण्यातले आहे, अनेक ठिकाणी आहेत. हे जे हा सरकारचा खेळखंडोबाच झाला आहे, म्हणजे या सरकारला हे सगळं प्रकार पाहताना या सरकारच्या संदर्भात लोकांमध्ये जी चर्चा आहे तर किती किती आरोप झाले तरी ते आमच्याकडे एक असं म्हणतात की एक बेशरमाचं झाड आहे, तर बेशरमाचं झाड कुठेही लागते, कुठेही उगवते, अशा प्रकारची ही स्थिती आहे. आणि एखाद्याला म्हणलं की अरे तुझ्या बेशरम झाडावर लावलं तर ते म्हणतात की नाही नाही मला सावली झाली, असे म्हणणारे काही व्यक्ती आहेत बेशरम. तर त्या पद्धतीनं हे सगळं कारभार सुरू आहे.
एकनाथ खडसे साहेबांनी देखील नाशिकच्या नेत्यांना घेऊन खूप गंभीर आरोप केले हनीट्रॅप प्रकरणात.
Huny trap आहेच, Huny trap म्हणण्यापेक्षा या ठिकाणी मोठे मोठे अधिकारी आणि आजी माजी सगळे राजकारणातील मंत्री, ठिकाणी अनेक मोठे मासे, हे सगळे त्यामध्ये ट्रॅप झालेले आहे. हा ब्लॅकमेलचा धंदाही हा मोठ्या जोरात सुरू झाला होता, ज्याचं नाव पुढे आलं तो लोढा, त्याने अनेकाकडून म्हणजे ज्याला दाखवलं त्याच्याकडून पैसे घेतले, ज्याचा ज्याचे आहे त्याच्याकडूनही पैसे वसूल केले. तो किमान दोनशे कोटी रुपये याच्यातून कमान वसूल केलेला आहे, अशी माहिती सगळीकडे मोठ्या जोरात सुरू आहे. म्हणजे ज्याला दाखवलं त्याच्याकडून पैसे घेत जाणं हे धंदा त्यांनी राजरोसपणे सुरू केला आहे. आता ते कोणाचा कार्यकर्ता मी यावर बोलणार नाही, पण हे उघड लवकर होईल आणि जे झाकलेले चेहरे आहेत ते सगळ्यांचे चेहरे ते नकाब आहे ते साफ होईल.
भाजपने काळे नावाच्या अ, व्यक्तीला आ, त्याच्यावर आरोप केले, तो देखील अशा प्रकारे जसा लोढा करतो तसा.
लोढांवरही गुन्हे दाखल.
लोढावर गुन्हा दाखल झाला आहे बलात्कारांचा, परंतु बाकीचे खूप लोक आहेत, आता करू देत ना कारवाई. फक्त कोणालाही प्रोटेक्शन घालू नका. आमचं तसं म्हणणं आहे की कोणी कोणत्या पक्षाचं असो सगळ्यांनाच कारवाई झाली पाहिजे त्यामध्ये असेल तर सत्य तपासून.
म्हणजे मोठं रॅकेट सक्रिय होतं या सगळ्यामध्ये.
हंड्रेड पर्सेंट फार मोठं राकेट आहे. आणि मी सांगेल की तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये एक पन्नास एक लोक तरी किमान सगळे अधिकारी घेऊन आणि लोकप्रतिनिधी घेऊन आहेत.